नमस्कार, मी मयुरेश वाघ. आता विरार रेल्वे स्टेशनात उपस्थित आहे, विरार वेस्टला. आज 2 एप्रिल आहे, आता 12 वाजलेले दुपारचे आणि विरार रेल्वे स्टेशनचं जे काम चालू आहे त्याचे आपण वेळोवेळी live करतोय. आणि विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरण आणि विरार रेल्वे स्टेशनचं नूतनीकरण हे काम चालू आहे आणि ते काम प्रगतीपथावर पुढच्या 2 वर्षामध्ये विरार रेल्वे स्टेशनचं रूप पूर्णपणे पालटणार आहे, बदलणार आहे. आणि त्या अंतर्गत आता जर आपण बघितलं तर इथे बिल्डिंगचं काम चालू आहे. आपण याच्या आधी वेळोवेळी live केलेला आहे. हा जो मेन एंट्रन्स आहे, वर्षानुवर्ष विरार रेल्वे स्टेशनची मेन एंट्रन्स आहे. जर हा स्कायवॉक आधी आपण चा भाग रेल्वे स्टेशनच्या हद्दीतला काढलेला, हा मेन एंट्रन्स होती. ही मेन एंट्रन्स आता रूट डायव्हर्जन केलेला आहे. मेन एंट्रन्स इकडे 2-3 दिवस झाले, आता तिसरा दिवस आहे. बॅरिकेटिंग करून हा रस्ता बंद करण्यात आला आहे. इकडे लिहिलंय बघा, विरार स्टेशनचे काम सुरू असल्याने सोमवार 30 मार्च रोजी सकाळी 1 वाजल्यापासून हा रस्ता बंद राहणार आहे. आणि बाजूला रूट डायव्हर्जन इकडे दिलेला आहे. बाजूला मोठी जागा, याच्यापेक्षा 1 मीटर जास्त जागा लोकांना सोडलेली आहे जाण्यासाठी. आणि हे जे आहे पुढचं 1 वर्ष साधारणतः हा रस्ता बंद राहणार आहे. पुढचं 1 वर्ष जर आपण बघितलं तर पुढचं 1 वर्ष हे बघा, रेल्वे स्टेशनला रिक्षा स्टँड आहे आणि हे जी एंट्रन्स होती हे एंट्रन्स बंद केलेले आहे. पुढील 1 वर्ष काम पूर्ण होईल, 1-1.5 वर्ष ही एंट्रन्स इथली बंद राहणार आहे. आणि या साईडला आपण जर बघितलं तर इकडून बंद असलेली, इकडून स्टेशनकडे जाण्याचा मार्ग हा यांनी इकडे मोकळा केलेला आहे. हा बघा, हा पूर्ण स्टेशनकडे जाण्याचा मार्ग इकडे केलेला आहे, इथे ठेवलेला आहे. हा तर हे live यासाठी केलंय की पुढील 1 वर्ष तिकडे काम होण्यासाठी तो मार्ग बंद करून हे रूट डायव्हर्जन केलेलं आहे. आणि इथला रस्ता बंद, हा इथून लोक जात आहेत. तर 3 दिवसानंतर आपण करतोय, हा रूट डायव्हर्जन केलेला आहे. हे रेल्वे स्टेशन आहे आणि हे बघा, हा भविष्यातला हा जो रस्ता बंद केला हा प्लॅटफॉर्म असणार आहे, त्यामुळे हा प्लॅटफॉर्म असणार आहे. आणि हा इकडून आपण जर बघितलं तर इकडे दिसतो आहे बंद केलेला रस्ता, हा इकडे प्लॅटफॉर्म भविष्यात असेल. आणि रेल्वे स्टेशन मध्ये आपण आता आलेलो आहोत.
हा मार्ग पूर्णपणे बंद करून रूट डायव्हर्जन केलेला आहे आणि भविष्यामध्ये आता ही काही दिवसामध्ये तिकीट खिडकी सुद्धा ही तोडून शिफ्ट केली जाणार आहे. आधी शिफ्ट केली जाईल आणि मग तोडली जाईल. आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. आपल्याला याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. वेळोवेळी आपण विरार रेल्वे स्टेशनची अपडेट देत राहू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.